श्रीरामकृष्ण हरी. पटापट लाईव्हला या अशी विनंती मी आपल्या सर्व लोकांना करत आहे. एक महत्त्वाचा असा विषय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर उभा आहे, बसलेलो आहे. उभा आहे म्हणजे आपण भाषणाला बोलतो, सवय लागलेली आहे. तर थंडीचा कडाका मागच्या 2 दिवसापासून सर्वत्र चालू झालेला आहे. रात्री थंडी खूप मोठ्या प्रमाणात पडत आहे आणि दिवसासुद्धा आता बघा संध्याकाळचे 5 वाजलेत तरीसुद्धा थंडीमध्ये त्रास भयंकर होत आहे. टीव्हीमध्ये, मोबाईलमध्ये आपण जर बघितलं तर आता मॉइश्चरायझिंग क्रीमचा बोलबाला आहे. म्हणजे बऱ्याच कंपनी ह्या दिवसामध्ये आता 1-2 महिने मॉइश्चरायझिंग क्रीम कुठली वापरायची या हिशोबाने ॲडव्हर्टाईज असतात, विज्ञापन असतात वेगवेगळ्या, तर जाहिराती असतात. तर या जाहिराती असतात का असतात, तर ह्या दिवसामध्ये स्किन कोरडी होणं, त्वचा कोरडी होणं हा प्रकार भयंकर असतो. त्वचेला खाज येणं, त्वचा कोरडी होणं यासाठी बरेच म्हणजे उपाय सांगत असतात, बाबा स्किन कोरडी राहू नये, मॉइश्चरायझिंग राहावी म्हणून आमचं हे तुम्ही लोशन वापरा, असे जाहिराती खूप मोठ्या प्रमाणात येतात. तर जाहिराती येतात, लोक मॉइश्चरायझिंग लावतात, परंतु एक चूक करतात. ती चूक केल्यामुळं त्या मॉइश्चरायझिंग क्रीमचा विशेष असा फायदा होत नाही. आपल्यामध्ये आयुर्वेदामध्ये हेमंत ऋतुचर्या हा जो काही ऋतू आहे, म्हणजे टोटल ग्रीष्म, वसंत, शिशिर, हेमंत, म्हणजे ऋतूनुसार आपल्याकडे वेगवेगळे काही गोष्टी सांगितलेल्या. म्हणजे थंडीमध्ये काही वेगळे नियम, उन्हाळ्यामध्ये काही वेगळे नियम, पावसाळ्यामध्ये वेगळे नियम. वर्षा, शरद, शिशिर, वसंत, ग्रीष्म, हेमंत असे काही प्रकार असतात. तर या प्रकारानुसार म्हणजे या कालानुसार काही परिचर्या सांगितले शास्त्रकारांनी. तर या हेमंत ऋतूमध्ये, या थंडीच्या दिवसामध्ये तुमचं स्किनचं आरोग्य चांगलं व्हावं, एक महत्त्वाचा व्हिडिओ देतोय. माता भगिनीपर्यंत, माय माऊलीपर्यंत हा लाईक करून शेअर करा व्हिडिओ, कारण महत्त्वपूर्ण अशी माहिती मी तुम्हाला नेहमी देत असतो. तर स्किन कोरडी होऊ नये त्यासाठी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण काय काळजी घ्यायची, 10 ते 12 मिनिटाचा केवळ कालावधी व्हिडिओसाठी आहे, त्यामुळे टिकून राहा. बऱ्याच गोष्टी सांगतोय. सकाळी लवकर उठलं पाहिजे ह्या दिवसामध्ये, परंतु उठताना तुम्ही मफलर घालावं ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. दिवाळीमध्ये उटणं लावणं हा प्रकार आपल्या सर्वांना माहिती असतो. अभ्यंग आचरित नित्यम असा आयुर्वेदात सांगितलेला आहे. अभ्यंग तुम्ही ह्या दिवसामध्ये तुम्ही टायटल बघितला असेल, थंडीमध्ये ही गोष्ट करू नका, तुम्हाला त्वचेचे त्रास होतील. ह्या थंडीच्या दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचा साबण लावायचा नाही.
थंडीच्या दिवसामध्ये साबण लावताय तर बघा आपल्या जे काही त्वचारंध्र असतात त्यातनं बाहेर पडत असतं बऱ्याच गोष्टी आणि साबण लावल्यामुळं अजून त्वचा कोरडी होते. तर मग काय लावायचं? तुम्ही म्हणताल साबण लावायचं नाही ही गोष्ट, मग कुठला साबण? मग कुठला साबण नाही, कुठल्याही प्रकारचा साबण ह्या दिवसामध्ये शक्यतो लावू नये असं आयुर्वेदशास्त्र सांगतं आणि बऱ्याच गोष्टी सांगतात. तर आपण काय करायचं, आपलं साधं तीळ तेल किंवा खोबरेल तेल, त्याच्यामध्ये तुम्ही काही आपल्या ज्या काही हे असतात बघा उद्वर्तन, म्हणजे आपण उटणं असतो ना, मग त्याच्यामध्ये चंदनाची पावडर आली, नागरमोथाची पावडर आली, शिकेकाई आलं, रिठा आलं, बऱ्याच गोष्टी असतात त्याच्यामध्ये. चंदन, वाळा, सुगंधित काही द्रव्य असतात. हे सुगंधित द्रव्य मिक्स करायचं तेलामध्ये, चांगल्या पद्धतीने खलायचं. मग कडुनिंबाची पानंसुद्धा टाकू शकता, कडुनिंबाची सालं टाकू शकता, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. कपूर काचरी असते ती टाकू शकता. तर तुम्ही एकत्र मिक्स करून चांगल्या पद्धतीने तेलात मिक्स करायचं आणि चांगलं उटणं असं चांगलं चोळायचं. बघा तुम्ही उटणं चोळताय, तेल प्लस पावडर, आणि नंतर मग कोमट पाण्याने आंघोळ करायचं. आणि तेल तुम्ही बेंबीमध्ये तेल असं थोडंसं टाकायचं, नाकामध्ये एक दोन <coughs> एखादा थेंब टाकायचा, कानामध्ये एखादा थेंब टाकायचा. थंडीमध्ये नाक कान जाम होतात, बऱ्याच लोकांना सर्दीचा त्रास असतो, बऱ्याच लोकांना कान असं <coughs> असं कानामध्ये सुसू सुसू आवाज येणं, कान गुडगुड करणं हा प्रकार होतो. कोमट करायचं, शक्यतो खोबरेल तेल कानात टाकायचं नाही. का कानात टाकायचं नाही सांगतो. खोबरेल तेल आळतं, खोबरेल तेल आळतं आणि हा आळल्यामुळं मग अजून गोठतं, मग अजून समस्या वाढतात. शक्यतो कानात टाकताना तिळाचं तेल टाकावं असा संकेत आहे पूर्वापार काळापासून. तर तिळाचं तेल टाकायचं, 2 किंवा 3 थेंब टाकला तर तुम्हाला खूप छान आराम पडून जाईल. 2 किंवा 3 थेंब टाकायचं, थोडं थांबायचं, परत उलटंसं करायचं, जेणेकरून तेल त्या ठिकाणी जाऊन प्रवास करून परत मागं येऊन जाईल. तर तेल टिकावून टाकायचं नाही. तर असं करताय तर तुम्हाला कानाचे वेगवेगळे त्रास होणार नाहीत, त्वचेचे वेगवेगळे त्रास होणार नाहीत. तुम्ही डोळ्याचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून सांगतो, तीळ तेल घ्या किंवा खोबरेल तेल घ्या. आणि हे जे काही डोळा आहे आणि हा एक कान आहे त्याच्यामध्ये जो काही स्पेस आहे थोडंसं घेऊन असं मालिश करायची. या मालिश केल्यामुळे होतं काय की डोळ्यांच्या ज्या काही नसा असतात त्या नसा चांगल्या पद्धतीने नसांना म्हणजे रक्तपुरवठा केला जातो डोळ्यांना. डोळ्यांना रक्तपुरवठा केल्यामुळं डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. ही गोष्ट करायची. आपली जे काही टाळू असते या टाळूमध्ये तेल लावण्याची पद्धत पूर्वीच्या काळी होती. म्हणजे टाळूमध्ये लहानपणी तेल लावतात, परंतु नंतरसुद्धा विशेषतः तरुणपणामध्ये म्हातारपणामध्ये इथं तेल लावावं असा संकेत आहे. आजही बघा बऱ्याच ठिकाणी तेल लावलं जातं. बऱ्याच ठिकाणी काही समाजामध्ये शेंडी ठेवण्याची पद्धत असते, तर ह्या ठिकाणी सुद्धा शेंडी ठेवताना तेल ह्या ठिकाणी असं थोडं चोळावं असाही संकेत असतो. बऱ्या मी सांगेल तेवढ्या गोष्टी कमी असतात. तर तुम्हाला त्वचेचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून तो प्रकार करायचा. कोमट पाण्याने आंघोळ करायची, एकदम गार पाणी नाही. ह्या दिवसात शक्यतो गार पाण्याने आंघोळ करायची नाही, गरम पाण्याने आंघोळ, कोमट पाण्याने, सोसवल अशा पाण्याने आंघोळ करायची.
तुम्हाला एक मॉइश्चरायझिंग क्रीम जर हवीच असेल तर तुम्हाला सांगतो, खोबरेल तेल घ्या, त्याच्यामध्ये कोरफडचा आपला जो काही गर असतो तो कोरफडचा गर मिक्स करायचं. मिक्स करून चांगलं थोडंसं एकजीव करायचं, थोडीशी हळद टाकायची आणि तुम्ही स्किनला लावताय, मॉइश्चरायझिंग क्रीम मस्त काम करत असतं. किंवा बाजारामध्ये शतधौत तूप म्हणून मिळतं. शत म्हणजे 100, धौत म्हणजे धुतलेलं, तूप म्हणजे घृत, म्हणजे तूप आपण वापरतो बघा. शतधौत तूप तांब्याच्या भांड्यात ते धुतलं जातं. हे शतधौत तूप तुम्हाला तुमचं स्किन कोरडी होऊ नये किंवा स्किन अशी थोडीशी मुलायम राहावी यासाठी अतिशय उपयुक्त, अतिशय गुणकारी म्हणून काम करत असतं आणि रामबाण काम करत असतं. शतधौत घृत ज्यांना मूळव्याध झालेला आहे त्यांनी त्या ठिकाणी लावताय मोडाच्या जागी, मोडाच्या जागी असणारी आग, ठणका, वेदना कमी होऊन जातं. सूज असेल ती सूजचा त्रास कमी होऊन जातं. तर हा त्रास, बसा 5 मिनटं, तर हा त्रास कमी होऊन जातो. तर शतधौत घृताचा वापर आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, तुम्हाला त्याचा फायदा 100% 100% होत असतो. स्किन कोरडी होऊ नये किंवा स्किन तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या अवश्य मांडा, अशी सुद्धा मी विनंती या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून करत आहे. तुमच्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी अवश्य मी उत्तर 100% देईन. तर आता स्किन कोरडी राहू नये, स्किनचा त्रास होऊ नये, तर त्यासाठी तुम्हाला एक साधा उपाय सांगतो. तो उपाय तुम्ही सर्व लोकांनी करायचा. तुम्ही खोबरेल तेल किंवा तेल जर बेंबीत टाकलं तर तुमचं बघा डोळे एकदम शांत राहतात. तुम्ही ह्या दिवसामध्ये पायावरती कोमट पाणी टाकणं हा प्रकार करायचा. तुम्ही ह्या दिवसामध्ये हळद आणि शतधौत घृत एकत्र मिक्स करून तुम्ही जर तळपायाला असं मालिश करताय चांगलं जोरात जोरात तर तुम्हाला बरेचसे त्रास कमी होऊन जातील. तळपायाची आग होत असेल, बऱ्याच लोकांना डोळ्याचे त्रास असतात. डोळ्याचा त्रास असणाऱ्या लोकांनी काशाचं भांडं मिळतं बघा, काशाच्या भांड्याला शतधौत घृत किंवा दुर्वाचा रस एकत्र मिक्स करून तळपायाची अशी खूप जोरात मालिश करायची. मालिश अशी करायची की आग म्हणजे गरमी निघाली पाहिजे, अशी जोरात मालिश करायची दोन्ही तळपायाला. कानशिला सुद्धा लावायचं. तुम्ही लावताय तर तुम्हाला डोळ्याचे वेगवेगळे त्रास हे कमी होऊन जातात. तर साधे सोपे सिंपल उपाय असतात. हे सिंपल उपायानं तुमचं आरोग्य चांगल्या पद्धतीने राहतं. तुम्हाला तुमचं जर तुम्हाला स्किन अजूनही कोरडी होत असेल तर दूध घ्या, दूध घ्या, दुधामध्ये तुम्ही चंदनाची पावडर टाका, वाळ्याची पावडर टाका, ज्येष्ठमधाची पावडर टाका. चंदन, वाळा, ज्येष्ठमध एकत्र मिक्स करून तुम्ही आंघोळीच्या अगोदर सगळं लावायचं आणि नंतर कोमट पाण्याने आंघोळ करताय तरीसुद्धा तुमची स्किन ही कोरडी राहणार नाही, कारण दूध हे अतिशय उपयुक्त असतं. तुम्ही पंचामृत माहिती आहे का हो तुम्हाला? सांगा बरं, पंचामृत म्हणजे बऱ्याच लोकांना माहिती आहे. आपण बघा देवस्थानचे वेगवेगळे व्हिडिओ बघतो, आम्ही धार्मिक स्वभावाचे असल्यामुळे असे वेगवेगळे व्हिडिओ बघण्याला प्राधान्य देत असतो नेहमी. तर आता विठोबा हे माझे दैवत आहे. तर विठोबाचं आंघोळ करताना पंचामृताने आंघोळ करण्याची पद्धत आहे. पंचामृतमध्ये काय असतं? दूध असतं, दही असतं, तूप असतं, मध असतं, साखर असतं. परत सांगतो एकदा, दूध, दही, तूप म्हणजे दुधाचे पदार्थ झाला आणि मध आणि साखर एकत्र मिक्स करायचं. एकत्र मिक्स करून पंचामृत तयार करायचं. आता हे प्रमाण कसं ते तुम्हाला सांगतो. दुधाचं प्रमाण जास्त, दुधाचं, तुमचं दह्याचं प्रमाण थोडंसं कमी, तुपाचं प्रमाण कमी, तुम्ही मधाचं प्रमाण थोडं जास्त आणि साखरेचं प्रमाण जास्त. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, तुम्हाला जसं मिळेल. पण 5 जर समप्रमाणात घेतलं तरी चालेल. फक्त मध आणि तूप थोडंसं कमी जास्त घ्यायचं. मध समजा जर 4 चमचे घेतलं तर तूप 5-6 चमचे घ्या. ते आपल्याला काही मध आणि तूप याचा एकत्र संयोग हा पोटामध्ये हानिकारक असतो असे तुम्हाला सांगतो. म्हणजे मध तुम्ही 5 चमचे आणि तूप 5 चमचे एकत्र मिक्स करून जर घेताय, 1 चमचा 1 चमचा, बघा आज काही ठिकाणी सांगतात मध तूप खाल्लं की शरीर चांगलं राहतं, परंतु मध तूप समप्रमाणात घेतलं आणि जर खाल्लं तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होतील. तर मध, तूप, साखर, दूध, दही, तूप, तर ह्या गोष्टी तुम्ही जर घेताय पंचामृत आणि त्यांनी आपलं जर मालिश करताय आणि आंघोळ करताय तर बघा एक दैवी असं एकदम मस्त वाटतं. अशी आंघोळ तुम्ही जर केली तर तुम्हाला एक आनंद वाटून जाईल, आनंद वाटून जाईल आणि समाधान वाटून जाईल आणि फ्रेश वाटून जाईल. त्या दिवसभरामध्ये तुम्हाला नव चैतन्य निर्माण होऊन जाईल. तर ह्या गोष्टी असतात, या गोष्टींचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करावा. टाचाच्या भेगासाठी उपाय सांगा. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ताईंनी विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न, मोलाचा प्रश्न. तर काय असतं टाचाच्या भेगासाठी, तर तुम्हाला मी एक उपाय सांगतो आणि हे लाईव्ह सेशन या ठिकाणी संपवतो, कारण बराच वेळ झालेला आहे. तर काय करायचं, टाचाच्या भेगा उलणं, टाचाच्या भेगातून रक्त पडणं ही एक थंडीची महत्त्वाची मोठी समस्या असते. तर अशा वेळेला तुम्ही काय करायचं, साधे उपाय सांगतो. तुम्ही साबणामध्ये पाय ठेवू नका, साबणामध्ये पाय ठेवू नका. तुम्ही झोपताना त्याच्यामध्ये कोकमाचं तेल, ज्यास मुठियाल तेल म्हणून बाजारामध्ये मिळतात, मुठियाल तेल, कोकमाचं तेल, कोकम तेल घ्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाका, त्याच्यामध्ये थोडं खोबरेल तेल टाका, मस्तपैकी पेस्ट तयार करायची. आणि जे काही भेगा असतात ज्यातून रक्त येतं त्या ठिकाणी तुम्ही असं लावताय, म्हणजे भेग भरवताय, तर बघा, आणि रात्री थोडंसं पायाखाली थोडंसं असं थोडंसं पडकं बिडकं लावायचं. तर हे करताय तर टाचा उलणं किंवा टाचेतून रक्त येणं, भेगेतून रक्त येणं, हा जो काही त्रास महाभयंकर असतो, हा त्रास एकदम चुटकीसारखा कमी होऊन जातो. ह्या दिवसामध्ये कोकणामध्ये जर तुम्ही प्रेक्षक असाल तर ह्या दिवसामध्ये भांबरूट नावाची जी काही वनस्पती असते, या वनस्पती तेलामध्ये कुटून जर तुम्ही लेप लावताय, दुसऱ्या दिवशी तुमचं टाचाचं भेगा कमी होऊन जातील. ह्या गोष्टी असतात, कारण माझ्या बऱ्याच रुग्णांना अशी औषध देत असतो. ह्या उपायाचा तुम्ही सर्व लोकांनी फायदा घ्या. हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करा अशी विनंती करून मी हे लाईव्ह सेशन संपवतो. आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीने आराम मिळू दे. पोटऱ्या खूप दुखतात असं एक दादांचं सांगणं आहे. नाही, एक विजयंती ताईंचं सांगणं आहे. तर पोटऱ्या दुखण्यासाठी एक उपाय सांगतो, या लाईव्ह सेशन संपवतो. पोटऱ्या दुखण्याची वेगवेगळी कारणं असतात. कॅल्शियमची कमतरता आहे का ते सुद्धा बघावं लागतं. तर आपल्याला काय करायचं अशा वेळेला तुम्ही आलं, अद्रक, आल्याचं बारीक पाणी टाकून थोडंसं रस करायचा, साधारण एक पाव वाटी, आणि त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचं, एकत्र मिश्रण मिक्स करायचं, चांगलं घोटायचं आणि घोटलेलं मिश्रण पोटऱ्यामध्ये लावता लावता क्षणी पोटऱ्या दुखायचं कमी होऊन जातं. तर हे सुपर व्हिडिओ म्हणलेले कांबळे साहेब. तर ह्या गोष्टी असं अहो कसं असतं, मला तुम्हाला आयुष्य हे सर्वांना आपल्याला एकदाच मिळत असतं. आपल्याला पुन्हा आपण किती मागणी केलं तर आयुष्य मिळेल याची गॅरंटी नाही. काय थोडंफार ज्ञान प्राप्त केलेलं आहे, लोकांना सांगून त्यांच्या समस्या जर कमी करता आल्या तर एक पुण्याचं काम आहे आणि पुण्याचं काम करायला लाज कसली किंवा पुण्याचं काम करायला आनंद वाटतो मला. त्यामुळे बऱ्याच गोष्टी, बरेच उपाय मी सांगत असतो, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा हा 100% होत असतो. मी सांगितलेले घरगुती उपाय सर्वांपर्यंत अवश्य पोहोचवा, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल. रामकृष्ण हरी. धन्यवाद. पांडुरंग पांडुरंग.